हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काय मग बघूनच खावीशी वाटते ना? अहो वाटणारच, कारण चटपटीत अशी भेळ आपल्याला सगळ्यांनाच आवडते. पण आपण आज हिल स्टेशनवर मिळणारी स्पेशल अशी ही मका भेळ बनवत आहोत. छान चटपटीत असा हा कॉर्न चाट म्हणजेच मक्याची भेळ बनवायची आहे ना, मग बाजारातून छान असे मके घेऊन येऊया आणि त्यांचे दाणे काढून घेऊया. इथे मी दोन मके घेतलेत आणि बारीक चिरलेले कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, बारीक शेव, लिंबाचा रस, टोमॅटो सॉस, बटर, लाल तिखट, पाणीपुरी मसाला, चाट मसाला आणि मीठ. इथे मी मक्याचे दोन असे भाग करून घेते आणि मी मक्याची अशी एक लाईन सुरीच्या मदतीने काढून घेते, म्हणजे पुढच्या सगळ्या लाईन पटापट बोटाच्या साहाय्याने आपल्याला काढता येतील. सर्व मक्यांची मी एक एक लाईन काढून घेते. हे बघा, एक लाईन अशी सुरीने काढून घेतली की पुढच्या सगळ्या लाईन पटापटा निघतात आणि सगळे मक्याचे दाणे मोकळे होतात. सर्व मक्याचे दाणे काढून घेऊया. आता हे सर्व दाणे आपण उकडून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे उकडायला ठेवलेत, त्यात आपण हळद आणि मीठ टाकून घेऊया. एक साधारण दहा मिनिटात हे आपले मक्याचे दाणे उकडून होतील. सुरुवातीला मोठ्या गॅसवर आणि मग मध्यम गॅसवर आपण असे हे मक्याचे दाणे उकडून घेतलेत. दाणे उकडून झालेत हे आपले, आता आपण काढून घेऊया. एका चाळणीत आपण पूर्ण पाणी निथळून घेऊया. दाण्यातलं पाणी पूर्ण निथळल्यावर आपण एखाद्या तव्यावर किंवा कढईत हे दाणे भाजून घ्यायचे. भाजताना आपल्याला त्यात बटर टाकायचं आहे, म्हणजे त्यांची टेस्ट खूपच छान येते. बटर नसेल तरीही हे असेच भाजून घेतले तरी खूप छान लागतात. हे बघा, मक्याचे दाणे आपले भाजून झालेत, थोडे थोडे लाल व्हायला लागलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. थोडा वेळ थंड करून घेऊ. एकदम गरम गरम असताना आपण यात मसाले नाही टाकायचे. आता आपण इथे लिंबाचा रस टाकून घेऊया आणि टोमॅटो सॉस टाकूया. टोमॅटो सॉसच्या ऐवजी तुम्ही चिंच गुळाची चटणी सुद्धा इथे टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मसाले टाकूया. इथे मी पाणीपुरी मसाला घेतलाय, पाव चमचा पाणीपुरी मसाला, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हेही छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हेही आपण छान असं मिक्स करून घेऊ. शेवटी पुन्हा एकदा आपण थोडासा चाट मसाला असा भुरभुरून घेऊ. तयार आहे आता आपली ही चटपटीत अशी मक्याची भेळ. खायला घेताना छान अशी वरून बारीक शेव टाकूया आणि भेळेचा आनंद घेऊया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.